ग्रामीण मुक्ती समस्या ट्रस्टचा बालकांच्या हक्कासाठी पुढाकार. कैलास सत्यार्थी चिल्ड्रन फाउंडेशन मार्फत ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट गेल्या दोन वर्षापासून बालकांच्या हक्कावर काम करत असून बालविवाह, बाललैंगिक अत्याचार, बालकामगार आणि बाल तस्करीसारख्या विषयाला अनुसरून बालविवाह थांबवण्याचे कार्य करत आहे. यवतमाळ येथे दोन दिवसीय प्रशिक्षणात बालविवाह थांबवणे, बालमजुरी होऊ नये, लैंगिक शोषण, लैंगिक अत्याचार, पॉस्को कायद्याबाबत जनजागृती सोबतच बालकांच्या हक्काबाबत संस्थेच्या वतीने प्रशिक्षणाचे आयोजन करून सोशल वर्कर यांना प्रशिक्षित करण्यात आले. यावेळेस कार्यक्रम अधिकारी प्रकाश चहानकर, जिल्हा समन्वयक पियुष अशोक कुमार, जिल्हा समुपदेशन तथा सोशल वर्कर उपस्थित होते.
नमस्कार. ग्रामीण सुरक्षा मुक्ति ट्रस्ट जैसे पिछले तीस साल से कार्यरत है, उसी तरह वर्धा जिले में हम पिछले दो साल से काम कर रहे हैं. इस दो साल में हमने लगभग बत्तीस बच्चों के चाइल्ड बाल विवाह रुकवाए. वैसे ही हम साथ ही में बाल कामगार, बाल तस्करी और बच्चों पे होने वाले अत्याचार, इस पे भी हम काम कर रहे हैं. इस तरीके से हमने अभी तक के लगभग दो सौ से ज़्यादा बच्चे हमारे इस को हमने मदद की है.
ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट मागच्या तीस वर्षापासून यवतमाळ जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट आरोग्य, उपजीविका आणि शिक्षण या विषयामध्ये काम करत आहे. याच अनुषंगाने जे आता ज्वलंत समस्या बालकांच्या संदर्भात, त्या अनुषंगाने यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये आम्ही शासकीय विभागाच्या समन्वयातून काम करत आहोत. यामध्ये मुख्यतः तिन्ही जिल्हे आमचे बालविवाहमुक्त कसे होईल यासाठी आम्ही काम करत आहोत. मागच्या वर्षभरामध्ये साधारण आम्ही एक दीडशे बालविवाह जिल्हा प्रशासनासोबत मिळून आम्ही थांबवलेले आहे आणि यापुढे देखील बालकांचं कुठल्याही प्रकारचं शोषण होणार नाही या संदर्भात आम्ही काम करत आहोत आणि यासाठी आमची टीम तत्पर आहे. टीम वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काम करत आहे आणि बालकांचं शोषण आम्हाला कुठल्याही प्रकारे मान्य नाही आहे. यासाठी संस्था.
Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.